ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी येथील समस्त नागरिकांनी बारा सप्टेंबर रोजी सकाळी अपघातामध्ये मयत झालेल्या मृतदेहासह नगर मनमाड महामार्गावरती तब्बल तीन तास चक्काजाम आंदोलन केलं. अखेर प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय. नगर मनमाड राज्य महामार्गावरती अपघातांची मालिका सुरूच आहे. गेल्या पंधरा दिवसांमध्ये राहुरी तालुका हद्दीमध्ये महामार्गावरती अपघात होऊन सात जणांचा बळी गेलाय. बारा सप्टेंबर रोजी सकाळी आठच्या दरम्यान राहुरी शहरामधील मुंजावा नगर येथील शशिकांत तुकाराम दुधाडे हे त्यांच्या मोटरसायकलीवरती विद्यापीठ येथील शाळेमध्ये नातवाला सोडून राहुरीकडे येत होते. दरम्यान धर्माडी गेस्ट हाऊसच्या जवळ अज्ञात वाहनानं दिलेल्या धडकेमध्ये शशिकांत दुधाडे हे जागीच गतप्राण झाले आणि तो अपघात पाहण्यासाठी राहुरी खुर्द येथील कृष्णा सोमनाथ गोल्हार हा तरुण त्याच्या मोटरसायकलीवरती जात होता आणि तेव्हा शनी शिंगणापूर फाटा इथे त्याच्या मोटरसायकलला अज्ञात वाहनानं जोराची धडक दिली. या घटनेमध्ये कृष्णा गोल्हार हा तरुण गंभीर जखमी झालाय. त्याच्यावरती अहिल्यानगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. शशिकांत दुधाडे यांच्या मृत्यूची माहिती मिळताच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील समस्त नागरिकांनी शशिकांत दुधाडे यांच्या मृतदेहासह राहुरी येथील मुळा नदीच्या पुलाजवळ अचानकपणे चक्काजाम आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत संबंधित ठेकेदार आणि शासकीय अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरूच ठेवणार असा पवित्रा त्यांनी घेतला. त्यामुळे प्रशासनामध्ये प्रचंड मोठी खळबळ उडाली. संतप्त झालेल्या नागरिकांनी तब्बल तीन तास महामार्ग रोखून धरला होता.
आणि यावेळी प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. मात्र तब्बल तीन तास चक्काजाम आंदोलन झाल्यानं राज्य महामार्गावरती दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. तर याप्रसंगी माजी खासदार प्रसाद तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, हर्ष तनपुरे, अनिल कासार, साहेबराव म्हसे, रवींद्र मोरे, सागर तनपुरे, गजानन सातभाई, नंदकुमार तनपुरे, विराज धसाळ, अक्षय तनपुरे, दीपक त्रिभुवन, संतोष चोळके, कांता तनपुरे, राजेंद्र बोरकर, निलेश शिरसाट, नरेंद्र शिंदे, ओंकार कासार, अशोक कदम, पांडुभाऊ उदावंत, सौरभ उंडे, किशोर दुधाडे, पप्पू कोरडे आदींसह शेकडो नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
आपल्या तालुक्याची हद्द बाबुळगाव पासून चालू होते आणि इकडे कोलारपर्यंत आहे. एवढ्याच टापूमध्ये दोन वर्षामध्ये माझ्या मला जी आकडेवारी सांगण्यात आली, चारशे काहीतरी अपघात झाले आणि तीनशे काहीतरी लोकांना जीव गमवावा लागला. आणि गेल्या दहा दिवसात तर अक्षरशः एक दिवस असा जात नाही की कोणी गेलं नाही, कुठला अपघात झाला नाही. अक्षरशः तरुण मुलं असतील, वयोवृद्ध असतील, सर्व विद्यार्थी असतील, कित्येकांना आपला जीव त्या ठिकाणी गमवावा लागलेला आहे. ही जी भावना लोकांची झाली, हा उद्रेक का एका दिवसातला विषय नाही. हा हे सातत्यानं जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. सातत्यानं एवढे अपघात झाल्यामुळे ही उद्रेक हा या जनतेचा झालेला आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे खरं तीन वर्षामध्ये कोट्यावधी रुपये या रोडचं काम करण्यामध्ये खर्च झालेले आहे. आणि या मेंटेनन्सचं काम केलं. अक्षरशः तुम्हाला सांगतो, मेंटेनन्सचे पैसे हे या ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या घरी गेलेत असा आमचा स्पष्ट त्या ठिकाणी आरोप आहे. आणि त्याच्यामुळं यांच्या या माती खाण्यामुळे आमचे या ठिकाणी रोज त्या ठिकाणी जीव चाललेले आहेत. आणि म्हणून आमचं सगळ्यांचं म्हणणं होतं की त्या ठेकेदार असतील की ते कोण संबंधित अधिकारी असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करा की जेणेकरून नवीन पुढचा अधिकारी असेल, नवीन ठेकेदार असेल तो तरी माती खाणार नाही, पुढचा आमचं तरी काम त्या ठिकाणी नीट होईल. हीच खरं या सगळ्या आपल्यातून गेलेल्या मृतात्म्यांना खरं एका प्रकारे श्रद्धांजली होईल अशी आमची त्या ठिकाणी भावना आहे.
आज पुन्हा एक बळी या नगर मनमाड रस्त्यावर गेलेला आहे. तर मी याला ऍक्सिडेंट म्हणत नाही, याला मी खून म्हणतो, खून. पी I साहेब कुठे आहे? टेंगे साहेब जिथं असतील त्यांनी इथं इकडे समोर या आणि ह्या खुनाची जबाबदारी कोणावर टाकायची ते सांगा. कारण की दररोज दोन तीन दोन तीन माणसं जाऊ राहिलेत, ते आमच्या तुमच्या घरातले जाऊ राहिले, सर्वसाधारण घरातले लोक जाऊ राहिलेत. आणि जोपर्यंत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, हे तुम्हाला आत्ताच ताकीद देतो आणि सांगतो. तुम्ही म्हणता एक रस्ता चालू करा आणि दुसरा चालू करा, एक इंचही सुद्धा रस्ता चालू होणार नाही, कोणताच मोटरसायकल सुद्धा जाणार नाही. आत्ताच सांगतो. ठेंगे साहेब कुठे गेलेत? कुठे आहे ठेंगे साहेब? त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे की नाही तुम्ही? या ठेकेदारावर गुन्हा दाखल करणार आहे की नाही? मला ते पहिलं असं पहिलं सांगा तुम्ही. किती दिवस आम्ही सहन करायचं? सहनशीलतेचा एक दिवस उद्रेक होत असतो, अंत होत असतो.
मग हाताबाहेर जर जनता गेली तर मग अवघड होईल.
नगर जिल्ह्यामधले सगळे रस्ते जवळजवळ चांगले, फक्त नगर मनमाड रस्ताच या रस्त्याला काहीतरी काय कलंक लागलाय काही कळत नाही. आणि याच्यामध्ये फोर व्हीलरवाल्याला काही प्रॉब्लेम नाही, जो उच्च म्हणजे जो मोठ्या गाड्यामध्ये फिरतो त्याचा ऍक्सिडेंट जरी झाला तर त्याचा जीव जात नाही. परंतु गोरगरीब रस्त्यावर हे जे तालुक्याच्या कडाला गावा रस्त्याच्या कडाला जे गावकरी आहेत या यांचे मुलं जर आज नगरला एम I D सीला गेले, कोणी जर राहुरीला आलं तर घरी येईल म्हणून याची शाश्वती नाही. तेव्हा माझं या माध्यमातून या बोलण्याच्या माध्यमातून मी पोलीस प्रशासनाला सांगतो आणि दादांनाही विनंती करतो की ज्या नऊ आंदोलकावर जे सर्वसाधारण कुटुंबातले यांनी ती सगळ्या मिळती कृती समिती आहे, त्या कृती समितीतल्या नऊ जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, ते गुन्हे मागे घेण्याकरता दादांनी प्रशासनावर पी आयवर व आपले एस पी साहेबांशी चर्चा करून हे गुन्हे मागे घेण्याकरता प्रयत्न करावे. आणि
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.